रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या सूचनेनुसार खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात आयुष्मान कार्ड, ॲग्रीस्टॅक, आधार कार्ड दुरुस्ती आणि नवीन रेशन कार्ड काढणे आणि दुरुस्ती करण्याकरिता शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरांमधून तयार झालेल्या कार्ड्स आणि प्रमाणपत्रांचे वाटप जिल्हाधिकारी किशन जावळे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खोपोली नगरपालिकेने पंतप्रधान आवास योजना आणि इंदिरा आवास योजना माहिती देणारे माहितीपत्रक प्रकाशित केले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, तहसीलदार अभय चव्हाण, खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी पंकज पाटील, खालापूर नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी कोमल कराले, खालापूरच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे, गटविकास अधिकारी संदीप कराड, निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांच्यासह इतर प्रशासकीय अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.